तर मंडळी, आजच्या भागात आपण आपल्या रोजच्या आहारातील ही शेपूची भाजी कशी बनवायची ते हे आमच्या चंदगडी पद्धतीने ते दाखवणार आहोत. तर कुणाची आवडती कुणाची नावडती अशी भाजी आहेत. तर ज्यांना आवडते त्यांनी नक्की करून बघा आणि ज्यांना आवडत नाही त्यांनी पण या पद्धतीने करून बघा, नक्कीच आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवात तर करणारच आहोत, पण अजूनही तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबवरती मिळवा. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर ही शेपूची भाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे होईल इतकं तेल टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा जिरं. जिरं थोडंफार फ्राय झालं की त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तिथं एक दोन तीन मिरच्या असे मोठे काप करून टाकलेले आहेत. तर आमच्या घरात आमची लाडूबाई जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे मी असे मोठ्या मिरच्या करून टाकते. तुम्ही बारीक चिरून टाकला तरीसुद्धा चालेल. तर मिरच्या थोड्याफार आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये ठेचलेली लसूण टाकायची आहे. तर एक पंधरा ते वीस पाकळ्या ठेचलेली लसूण टाकायची आहे. लसूण जास्त टाकायची म्हणजे भाजीची चव खूप छान येते. तर लसूण टाकून लसणीला सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. तर लसूण फ्राय करून झाली थोडीफार की त्याच्यामध्ये आपण एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि कांदा आपल्याला तेलामध्ये लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कांद्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपला कांदा छान लालसर रंगावरती भाजलेला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि फोडणी परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर आपली फोडणी तयार आहे. आता याच्यामध्ये आपण स्वच्छ करून धुवून आणि त्याला बारीक चिरून घेतलेली शेपू या फोडणीमध्ये टाकायची आहे. छान बारीक चिरून घ्यायची शेपूची भाजी. आता ही बारीक चिरलेली शेपू मी फोडणीमध्ये टाकलेली आहे. तर एक जुडी शेपूची होती ती मी स्वच्छ करून स्वच्छ धुवून बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता याच्यामध्ये मी भिजवलेली मुगाची डाळ टाकणार आहे. तर पाव वाटी मूग डाळ मी एक अर्धा तास भिजत ठेवलेली होती. ह्याच्यामध्ये तांदूळ टाकले तरीसुद्धा चालतील, ते सुद्धा खूप छान लागतात या भाजीत. मी याच्यामध्ये फक्त मूग डाळ टाकले, तांदूळ टाकले तरीसुद्धा चालतील मुगाच्या डाळीसोबत. आता ह्याला व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि तेलावरती अशीच ही भाजी एक दोन मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक अर्धी वाटी होईल इतकं पाणी टाकायचं आहे भाजीमध्ये आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जास्त पण पाणी टाकू नका, अगदी एक अर्धी वाटी टाका. तर पाण्याला उकळी आल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि भाजी आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. गरज वाटल्यास एक दोन वेळा मध्ये मध्ये भाजी परतून घ्या. आता पाहू शकता एक दहा ते पंधरा मिनिटात मंद गॅसवरती मी भाजी शिजवून घेतलेली आहे आणि छान आपले रोजच्या आहारातील शेपूची भाजी तयार आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मला कमेंट्समध्ये कळवायला सुद्धा विसरू नका कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.